कोयना जलपर्यटन केंद्र हे देशातील गोड्या पाण्यातील सर्वात मोठे जलपर्यटन केंद्र असून या माध्यमातून पर्यावरणपूरक विकास आणि स्थानिकांना रोजगार या बाबींना प्राधान्य देण्यात येणार आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. सातारा जिल्ह्यातील जावळे तालुक्यातील मुनावळे येथे कोयना जलाशय तीर येथे महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विकास महामंडळाच्या कोयना जलपर्यटन शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. तसेच पाटण तालुक्यातील नऊ गावात 3 वर्षांपूर्वी झालेल्या भूस्खलनातील बाधित गावाच्या कायमस्वरूपी पुनर्वसनाचे भूमिपूजनही त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, राज्य उत्पादन शुल्क मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, ज्येष्ठ सिने अभिनेते पद्मश्री नाना पाटेकर, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार मकरंद पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, MDCच्या व्यवस्थापक श्रीमत शर्मा, जलसंपदा विभागाचे अरुण नाईक आणि जयंत शिंदे, महाराष्ट्र पर्यटन विकास प्रकल्पाचे सल्लागार सारंग कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती.
या सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. इथला तरुण रोजगारासाठी या भागातून बाहेर जाता कामा नये. जे गेलेले आहेत ते परत आले पाहिजे. अशा प्रकारचे हे प्रकल्प या ठिकाणी आपण पर्यावरणपूरक या ठिकाणी प्रकल्प करतोय. आज त्याचा शुभारंभ झालेला आहे आणि यामध्ये स्थानिक लोकांना आणि पर्यटकांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. हजारो लाखो पर्यटक इथे येतील आणि स्थानिकांना देखील रोजगार उपलब्ध होईल आणि पर्यटकांना या निसर्ग सौंदर्य जे लाभलेलं आहे त्याचा आनंद घेता येईल. त्यामुळे ह्या प्रकल्पांना आज सुरुवात झालेली आहे. मी प्रशासनाचं मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि स्थानिक लोकांना देखील शुभेच्छा देतो.